नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुषमा सोनवणे आपले स्वागत करते. मित्रांनो, पिकांच्या सर्वांगीण वाढीसाठी आवश्यक पोषक तत्वे आपले कार्य पार पाडत असतात, पण ती आवश्यक पोषण तत्वे जर कमी पडली तर पीक आपल्याला आजारी असल्यासारखे वाटायला लागते. तर जसे की टोमॅटोवर फळकूज, हिरव्या पालेभाज्यांमध्ये शेंडेमर किंवा शेंडे जळणे यासारख्या विकाराने पीक ग्रस्त होते. तर यावर प्रभावी इलाज म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे Agri Search India private limited निर्मित एक अत्यंत प्रभावी उत्पादन कॅल्सिबॉन. कॅल्सिबॉनमध्ये कॅल्शियम, नायट्रोजन, मॅग्नेशियम या घटकांसाठी आवश्यक असणाऱ्या कच्च्या मालावर विशिष्ट प्रक्रिया करून ही अन्नद्रव्ये पुरवली जातात. कॅल्सिबॉन हे अतुलनीय कार्यक्षमतेसह या सर्व महत्त्वपूर्ण गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेले आहे. तर आता बघूयात कॅल्सिबॉनचे फायदे काय आहेत. कॅल्सिबॉनमध्ये असणाऱ्या बायो ॲक्टिव्ह कोफॉर्म्युलंट्समुळे अन्नद्रव्यांचा योग्य वापर होतो, पिकांची रेजिस्टंट पॉवर वाढते, त्यामुळे रोग व किडींचा प्रादुर्भावही कमी होतो. पिकांमधील संजीवक निर्मिती चांगली झाल्यामुळे वाढही चांगली होते. मित्रांनो, कॅल्शियममुळे वनस्पतींच्या पेशीभित्तिका मजबूत होतात, तर मॅग्नेशियममुळे पाने हिरवीगार होतात. तर वनस्पतींच्या ऊतींना बळकटी येते, त्यामुळे फळकूज सारख्या रोगांना आळा बसतो. अधिक प्रकाश संश्लेषणाबरोबरच क्लोरोफिलचे प्रमाणही वाढते. तसेच हे लिक्विड स्वरूपात असल्यामुळे वापरायला सहज सोपे आहे. अन्नद्रव्यांचे शोषण सुधारून वनस्पतींच्या वाढीस व विकासात चालना मिळते. तर आता बघूयात कॅल्सिबॉन कसे वापरावे. फवारणीसाठी 2 ते 3 ml प्रति लिटर पाणी, तसेच ड्रीपद्वारे देण्यासाठी 2 ते 4 लिटर प्रति एकर, सॉइल ड्रेंचिंगसाठी 5 लिटर प्रति एकर. मित्रांनो, कॅल्सिबॉन हे कोणत्याही वापरल्या जाणाऱ्या खतांसोबत किंवा कीटकनाशकांसोबतही आपण देऊ शकतो. तरीही आपण मिश्रण करतेवेळी जार टेस्ट करण्याचा सल्ला देत असतो. कॅल्सिबॉन हे 5 लिटर, 10 लिटर व 20 लिटरच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, कॅल्सिबॉनचा वापर करून आपली पिके निरोगी बनवा आणि आपल्या उत्पादनात भरघोस वाढ करा. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही खाली कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.